आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जे.जे.मगदूम अभियांत्रिकीच्या ६ विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या ६ विद्यार्थ्यांची निवड विविध कंपन्यांमध्ये झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum यांनी केले. माननीय व्यवस्थापन व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महाविद्यालयामध्ये स्वतंत्र ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल सुरू असून बेसिक एज्युकेशन व ट्रेनिंग याचीच फलश्रुती आहे, असे मत महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी नमूद केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये सिव्हिल विभागाचे जुवेरिया रफिक मुजावर, मानसी सुधाकर पोळ यांची निवड गोदरेज प्रॉपर्टीज लिमिटेड या कंपनीमध्ये झाली आहे. अमृता विजयकुमार पाटील, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभाग, हिची निवड टेक महिंद्रा लिमिटेडमध्ये झाली, तर IT डिपार्टमेंटचे यशोदा तुकाराम कोळपे BBG India ग्रुपमध्ये निवड झाली असून जोर गुपिया लियान उग यांची निवड इंडियन प्रायव्हेट लिमिटेड, पुणे येथे झाली. इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशनचा मनोज बसवराज चिकोडे या विद्यार्थ्याची निवड विप्रो पारी प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीमध्ये 3.87 लाख वार्षिक पॅकेजवरती झाली आहे. लिखित परीक्षा, इंटरव्ह्यू, ग्रुप डिस्कशन व कोडिंग या सर्व गोष्टींचा सामना करून या विद्यार्थ्यांची झालेली निवड खरोखरच प्रशंसनीय आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर विभाग व प्राध्यापकांचे सहकार्य लाभले.